हॅलो ऑल, मी डॉक्टर नेत्रा. नवरात्रीचे नऊ रंग या सिरीजमध्ये आजचा रंग आहे पांढरा. आपल्याकडं पांढरा, पांढरा शुभ्र हे रंग किंवा हे शब्द असे म्हणले की ह्याच्यातूनच आपल्याला एकदम स्वच्छ म्हणजे क्लीनलीनेस किंवा प्युरिटी किंवा त्याच्यामध्ये काही मिक्स केलेलं नाही आहे, मिळावट नाही आहे, अशा सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर येतात. नवरात्र आणि पांढरा रंग असं म्हणलं की माझ्या डोळ्यासमोर देवी सरस्वतीचं रूप येतं, कारण ती शुभ्र वस्त्रधारिणी आहे. भारतात आधीपासून म्हणजे आता एक साधारण 20-30 वर्षापूर्वीसुद्धा जनरली पुरुषांच्या अंगावर संपूर्णपणे पांढरे कपडे असायचे आणि ते लूज कपडे असायचे. अंगाबरोबर टाईट कपडे भारतामध्ये पूर्वी कधीच स्त्रियांच्या बाबतीतसुद्धा आणि पुरुषांच्या बाबतीतसुद्धा कधीच घातले गेले नव्हते, कारण आपण उष्णकटिबंधामध्ये राहतो, आपल्याला भरपूर हीट मिळते आणि ती हीट रिफ्लेक्ट करण्याचं काम व्हाईट अतिशय उत्तम पद्धतीनं करतं. त्यामुळं आउटडोअर काम करणारे जे लोक आहेत त्यांनी अजूनसुद्धा जास्तीत जास्त पांढरा किंवा खूप लाईट कलर्स वापरले तर शरीरावर जो हीटचा परिणाम आहे तो कमी व्हायला भरपूर मदत होते. आता पांढरा रंग वापरणे किंवा पांढरा रंग वापरल्यामुळं आपल्या मनावर काय परिणाम होतात, तर पांढरा रंग हा जसं मी सांगितलं की एक स्वच्छता, एक क्लीनलीनेस, प्रामाणिकपणा किंवा ह्या सगळे जे हायर व्हर्च्यूज आहेत ह्या सगळ्या इंडिकेट करणारा हा पांढरा रंग आहे. तसं बघायला गेलं तर हा रंग नाही आहे, these are the shades of light. काळा आणि पांढरा हे प्रकाशाचे रिफ्लेक्शन्स आहेत, हा कुठला स्पेसिफिक कलर नाही आहे. पण पांढरा रंग जे लोक वापरतात त्यांची एक वेगळी पर्सनॅलिटी असते, त्यांच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची शिस्त असते. कारण पांढऱ्या रंगाचा कपडा वापरायचा म्हणजे तुम्हाला अतिशय जपून वापरावा लागतो, त्याच्यावर एखादा दुसरा डाग पडला तर तो तुम्ही वापरू शकत नाही आणि त्या पद्धतीचा मेंटेनन्स आणि त्या पद्धतीचं डिसिप्लिन त्या व्यक्तीला मेंटेन करावं लागतं, तेव्हाच ती व्यक्ती शुभ्र पांढरा रंग रोजच्या रोज कॅरी करू शकते. अजून एक पांढऱ्या रंगाचा अतिशय महत्त्वाचा गुण आहे तो प्रामाणिकपणा. आपल्याकडे राजकारणी पांढरा रंग वापरतात, त्यामुळे प्रामाणिकपणा आणि राजकारणी हे दोन्ही काही कधीच माझ्या पचनी पडलेले नाही, पण कदाचित ते दाखवत असावेत की पांढरा रंग की आम्ही प्रामाणिक आहे आणि you can follow us. तर हे भारतातच होऊ शकतं. आणि अजून एक आहे पांढऱ्याची एक निगेटिव्ह स्लाईट शेड आहे की खूप पांढरा शुभ्र, अति पांढरा शुभ्र रंग तुमच्या आजूबाजूला असेल तर तो तुम्हाला एक एकांत देणारा किंवा एक प्रकारचं नैराश्य देणारा आहे, कारण त्याच्यामध्ये दुसऱ्या कुठल्याही रंगाचा मध्ये कुठं दिसत नाही आणि तो सगळा पांढरा रंग तुम्हाला एक प्रकारचं नैराश्य आणू शकतो. त्यामुळं पांढरा रंग वापरणे इटसेल्फ is a काय म्हणू शकतो आपण, एक प्रकारचं तुम्हाला चॅलेंज आहे, कारण इझिली ते कोणीही वापरू शकत नाही आणि जे लोक वापरतात त्यांची पर्सनॅलिटी खरोखर स्टँड आऊट होणारी असते, कारण त्यांच्यामध्ये ह्या पद्धतीचे सगळे हायर व्हर्च्यूज असतात, त्यामुळं ते ह्या गोष्टी उत्तम पद्धतीनं कॅरी करू शकतात. तर तुम्ही व्हाईट वापरण्याचा प्रयत्न करा. भारतासारख्या ठिकाणी तर नक्कीच आपण जास्तीत जास्त व्हाईट किंवा लाईट कलरचे कपडे वापरायलाच पाहिजेत.
ज्याच्यामुळं आपल्या शरीरावर जो हीटचा होणारा परिणाम आहे तो बऱ्याच प्रमाणात आपल्याला कमी करता येईल. So this was all about white. Take care, bye.